नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे. टाइम्स डिजिटल मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मूळचे देवबागचे रहिवासी आणि मुंबईत फिटनेस ट्रेनर म्हणून नावलौकिक प्राप्त केलेल्या विठ्ठल भाटकर यांनी आज रविवारी सकाळी देवबाग समुद्राच्या संगमावर पॅरासिलिंगद्वारे कापडी मलखांबाचे साहसी प्रात्यक्षिके करून एका नव्या जागतिक विक्रमाकडे कूच केली. भाटकर यांनी ratnagiri टाइम्सशी संवाद साधताना यापूर्वी कापडी मल्लखांब हा प्रकार केला गेला असला तरी पॅरासिलिंगद्वारे कापडी मल्लखांब हा प्रथमच सादर केला गेल्याने याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. होळी पौर्णिमेसाठी 15 दिवसांनी साजरी होणारी बांद्याची रंगपंचमी रविवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याआधी शिमगोत्सवाच्या पूर्वसंध्येला शनिवारी सायंकाळी पारंपरिक फेऱ्या तसेच रात्री शिमगोत्सवानिमित्त मोरूची मावशी हा नाट्यप्रयोग झाला. कोकण रेल्वे प्रवाशांची गैरसोय दूर व्हावी, रेल्वे गाड्यांना थांबे मिळावे, टर्मिनस व्हावे, टर्मिनसला मधु दंडवते यांचे नाव द्यावे अशा प्रवासी संघटनेच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. त्यासाठी लोकसभा निवडणुकीतील जो उमेदवार जाहीरनाम्यात स्थान देईल तोच प्रवासी वर्गाचा उमेदवार असेल. आतापर्यंत सर्वच लोकप्रतिनिधींनी दुतोंडी भूमिका मांडली आहे, यापुढे तशी भूमिका चालणार नाही असा इशारा सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर आणि सचिव मिहीर मठकर यांनी दिला. उत्तर गोवा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ॲडव्होकेट रमाकांत खलप यांनी गोवा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर, गोवा फॉरवर्ड पक्षाचे नेते दीपक कळंगुटकर यांच्यासह मांद्रे येथील श्री भगवती सप्तेश्वर मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात मांद्रे टॅक्सी संघटनेचे माजी अध्यक्ष संजय कोल्हे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. गुढीपाडव्याच्या निमित्ताने गुढी उभारण्यासाठी लागणारी बांबूची काठी मालवण किनाऱ्यावर विक्रीसाठी आली आहे. विविध उंचीचे बांबू विक्रीसाठी उपलब्ध केले असून नागरिक बांबू खरेदीसाठी गर्दी करत आहेत. किनाऱ्यावर वाळूतच बांबूंच्या राशी मांडण्यात आल्या असून विविध उंचीचे बांबू उपलब्ध आहेत. छोट्या उंचीचा बांबू 100 रुपये तर त्यापेक्षा जास्त उंचीचे बांबू 150 ते 200 रुपये या दराने विक्री होत आहे. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा देवगडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हजारो सेवा समिती सदस्य आणि भाविक उपस्थित होते. या निमित्ताने देवगड मांजरेकर नाका ते इंद्रप्रस्थ हॉल या मार्गावर भव्य पादुका मिरवणूक रथातून काढण्यात आली.
आम्हीच बनवलेल्या रस्त्यावरून येऊन आमच्यावर टीका करू नका, असा टोला रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांना नाव न घेता लगावला. महाविकास आघाडीने केवळ टीकेसाठी टीका करू नये, विकासावर बोलावे, असेही सामंत यांनी सुनावले. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे 3 लाखांहून अधिक मताधिक्याने विजयी होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लांजा येथील अजिंक्य मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्याला केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार बाळ माने, प्रमोद जठार, विधानसभा क्षेत्र प्रचार प्रमुख उल्का विश्वासराव, भाजपचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नागरेकर यांच्यासह भाजपचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
हा खासदार जमीन द्यायची नाही, शेतकरी उपासमार होईल. बांधून जाऊन बघा, त्या माळावर गवत तरी येतं का बघ. गवत गवत येत नाही, म्हणजे उपासमार होईल. मी ऐकलं नाही, पोलिसांना सांगितलं ना, जमा करा. केलं का?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.